नव्हे तर महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे, आमच्या तरुणांना रोजगार नाही, त्या रोजगारावर कोणी उमेदवार बोलले नाहीत, कोणी नेते मंडळी बोलली नाही, पण तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला आशा आहे की निश्चितपणे येणाऱ्या काळात या महाराष्ट्रामध्ये एक नवीन आंधी येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला रोजगार, शेतीला हमी भाव आणि आदिवासी वन हक्क कायदा, मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण आणि मराठा समाजाला त्याचं संविधानिक आरक्षण मिळालंच पाहिजे. यासाठी साहेब आम्ही गेल्या 14 दिवसापासून या मतदारसंघात फिरतोय, रान रान पछाडतोय, त्या ठिकाणी जाऊन सगळ्या मतदार राजाला आव्हान करतोय, या गेंड्याच्या कातडीच्या राजकर्त्यांना यावेळी साहेब ही जी जनता समोर दिसते ही भाड्याने आणलेली जनता नाहीये, या उन्हामध्ये ही सर्व जनता स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. त्या मोदी साहेबांनी आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जरा इकडे येऊन बघा, तुमच्या सभेना पैसे देऊन लोक नाही आमच्या मला सांगताय करण गायकर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना शब्द दिलाय, वंचित एकही मतदार फुटणार नाही की वंचित एकही मतदार इकडे तिकडे जाणार नाही. तसा शब्द साहेब या ठिकाणी मराठा समाजासह 12 बलुतेदार लोकांनी मला दिला की 15 वर्ष तुम्ही ज्या चळवळीत काम केलंय त्या चळवळीला सुद्धा आम्ही जागणार आहोत. त्यामुळे या साहेब ही जनता यावेळेस या राज्यकर्त्यांना धडा शिकवणार आहे. मोदीच्या सभेत साहेब आमच्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला तर त्या शेतकऱ्याला जेलमध्ये टाकलं, कारण या देशामध्ये लोकशाही राहिली नाही म्हणतात, आम्ही संविधानाला हात लावत नाही साहेब, इथं संविधानाची पायमल्ली आहे. म्हणून तुम्ही मला जी उमेद प्रश्न साहेब पोट तिडकीनं मी मानेल, कारण मी मराठ्याचं पोरग, तुम्ही वंचितच्या तिकिटावर या समाज बांधवांच्या झोलीत टाकलंय, या समाज बांधवांनी माझ्या मायबापांनी ठरवलंय मला निवडून द्यायचंय. आदिवासी वन हक्क कायदा.
त्यांना मंजूर झाला पाहिजे, त्यांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही भांडतोय. मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण मिळालं पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, कारण पुढची सुद्धा सभा आहे, रस्त्याने यायला वेळ लागला, त्याच्यामुळे डायरेक्ट साहेब बोलतील. आपण सगळ्यांनी सिलेंडर या निशाणीवर क्रमांक 6 ला मतदान करा.
तुम्हाला विनंती करतो साहेबांचं भाषण आहे.
यानंतर.
चला मागे, चला गपचूप बसा, खाली बसा, चला पुढच्या सगळे खाली बसा, मागच्या दिसू द्या, चला मागवा.